आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहरातील इंदिरानगर व अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत चैन स्नॅचिंग करणाऱ्या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोन्याच्या दागिन्यांसह सुमारे 17,58,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती परिमंडल 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली. अंबड पोलीस ठाण्यात आयोजित या पत्रकार परिषदेत अधिक माहिती देताना राऊत म्हणाल्या की, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी जबरी चोरी करणाऱ्या गुन्हेगारांकडून शोधून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शेरमाळे व अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना सूचना व मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने इंदिरानगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर व पोलीस अंमलदार सागर कोळी, जयलाल राठोड यांनी ट्रॅप लावून सोन साखळी चोरट्यांना मोठ्या धाडसाने पकडले. त्यानंतर इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने परवेज जावेद मनियार व बिसंबा याच्याकडे कौशल्यपूर्व तपास करून इंदिरानगर परिसरातील सोनसाखळी चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आणले. तसेच त्यांच्याकडून 81 ग्राम 290 मिलीग्राम सोने व एक मोटरसायकल असा एकूण 6,98,554 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली लोखंडी धारदार कोयता हस्तगत करण्यात आला. यात इंदिरानगर पोलीस ठाण्यात विविध गुन्ह्यातील अनुक्रमे 5 ग्राम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, 20 ग्राम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, 10 ग्राम वजनाची पोत, 10 ग्राम वजनाचे मंगळसूत्र, 5 ग्राम वजनाचे सोन्याची चैन, 18 ग्राम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र व 16 ग्राम वजनाचे सोन्याची चैन असा मुद्देमाल या आरोपींकडून इंदिरानगर पोलीस ठाण्याने ताब्यात घेतला. त्यानंतर अंबड पोलिसांनी आरोपींना विश्वासात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे साथीदार मनोज संजय ओतारी, अक्षय सुनील बोरकर, सर्व राहणार शिवाजीनगर सातपूर, यांनी अंबड पोलीस ठाण्यात हद्दीत चैन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. सदर आरोपींनी चोरी केल्याचा मुद्देमाल कोणाला विकला याची माहिती पोलीस तपासात दिली असून त्यानुसार अंबड पोलीस ठाणे हद्दीत आरोपींनी केलेल्या सोनसाखळी चोरीच्या घटनांमध्ये एकूण 14 तोळे 3 मिलीग्राम सोने व गुन्हा करताना वापरण्यात आलेली पल्सर मोटरसायकल असा एकूण 10,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याप्रमाणे परिमंडळ 2 मधील 14 गुन्हे उघडकीस आणून त्यात 17,58,524 रुपये किमतीचा मुद्देमाल इंदिरानगर व अंबड पोलीस पथकाने जप्त केला.
नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना तिथले गोपनीयचे अंमलदार API Ankolikar आणि टीमना काही चेन स्नॅचर या ठिकाणी रेड हँडेड या ठिकाणी सापडले होते. तर ते त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणचे 7 चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. त्यानंतर त्या ह्याच्या अनुषंगाने पुढील तपास आम्ही इंदिरानगर DB आणि अंबड DB ह्या दोन्ही DB मिळून या ठिकाणी करत होत्या. त्यांचे काही साथीदार देखील या ठिकाणी लक्षात आले. तर ते साथीदार लक्षात आल्यानंतर त्या साथीदाराने या ठिकाणी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून परत अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे 7 चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. म्हणजे एकूण परिमंडळ 2 अंतर्गत 14 चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. आणि दोन्ही गुन्ह्यामध्ये म्हणजे इंदिरानगर पोलीस स्टेशन अंतर्गत जवळजवळ 81 ग्रॅमचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त झालेला आहे आणि अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत 14 तोळे या असा मुद्देमाल या ठिकाणी रिकव्हर झालेला आहे. म्हणजे एकूण 14 गुन्हे उघडकीला आलेले आहेत आणि त्यात एकूण 17,58,524 रुपये किमतीचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. जवळजवळ 20 एक तोळ्यापर्यंत सोनं या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे. आता लवकरच ते जे सोनं आहे ते फिर्यादींना परत करण्याच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी कारवाई करणार आहोत. सदरची जी कारवाई आहे ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना इंदिरानगर DB चे अधिकारी कर्मचारी आणि अंबड पोलीस स्टेशनचे DBचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेली आहे.
किती मुद्देमाल आणि किती आरोपी आहे आणि सध्या शहरात चैन स्नॅचिंग जी सुरू होती त्यावर किती पोस्ट पकडले आहेत?
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली सुरू झाल्या होत्या. अशाच स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी 4 दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर नाशिक शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे 14 गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे जवळजवळ 20 एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकव्हर केलेला आहे आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तर तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत 7 इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने 3 इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत. 4 इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.